सांगतो की गेली 15 वर्ष हे फेडरेशन काँग्रेसच्या ताब्यात होतं. अत्यंत दयनीय अवस्था या फेडरेशनची होती, परंतु या फेडरेशनला आता स्वतः अजितदादा पवार यांनी लक्ष घातलेलं आहे आणि त्यांनी स्वतः लक्ष घातल्यामुळे केंद्र सरकारकडून यासाठी अत्यंत भरीव अशा प्रकारचा निधी आणून शेतकऱ्यांना डायरेक्ट फायदा कसा होईल या संदर्भात ते ते भूमिका घेणार आहेत.
कसा फायदा होईल नेमकं काय शेतकऱ्यांना?
त्याचा फायदा असा आहे की केंद्र सरकारकडून समजा आता विदर्भामध्ये धान्याचे रेट पडले आणि सेंट्रल गव्हर्नमेंटला त्या ठिकाणी धान्य खरेदी करायची वेळ आली तर याला अनेक खूप मोठ्या प्रमाणावर निधी लागतो. कधी 3000 कोटी लागतात, कधी 4000 कोटी लागतात, 5000 कोटी रुपये लागतात. तर तेवढे पैसे केंद्र सरकारकडून आणायची ताकद अजितदादांमध्ये निश्चितपणाने आहे याची मला खात्री आहे.
नाहटा साहेब, तुमचं फार नाव आहे तिकडे पुण्यामध्ये, काकडे साहेब पण आहेत तुमच्या ह्याच्यामध्ये, परंतु आता काकडे साहेब तिकडे आणि तुम्ही इकडे, तर काय सांगाल त्याबद्दल आणि येणाऱ्या राजकारणामध्ये काय होईल त्याबद्दल?
नाही, म्हणजे राहुल काकडेंचं सांगताय ना आपण. राहुल काकडे पुणे विभागामध्ये बिनविरोध निवडून आलेले संचालक आहेत आणि राहुल काकडे हे अजितदादांचे समर्थक संचालक आहेत. त्यामुळे राहुलदादा समोरच्या पॅनलमध्ये आहेत असं नाही आहे. राहुलदादा हे अजितदादांचे समर्थक आहेत आणि येणाऱ्या चेअरमन व्हाईस चेअरमनच्या निवडीमध्ये राहुल काकडे हे अजितदादांबरोबर उभे राहतील.
धन्यवाद.